चंद्रपूरमध्ये बेरोजगार युवकांनी काढलेल्या अभिनव मोर्चानं शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलंय. स्पर्धा परीक्षा देणारे उमेदवार या मोर्चामध्ये आंदोलक म्हणून सहभागी झाले होते. या मोर्चेकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणा देत शहर दणाणून सोडलं. चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून बेरोजगारांनी शासनाचा निषेध केलाय. रस्त्यावर बांगड्या विकणारे, डिग्री घेऊन भजी तळणारे आणि या इतर अशा अनेक विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता, ज्यांचं उच्च शिक्षण झालंय पण ते छोटी मोठी कामं करतात. सरळ सेवा भरती नियमित करा, परीक्षा शुल्क कमी करा, प्रमुख परीक्षा विभागीय मुख्यालयात घ्याव्या या आणि इतर मागण्या या विद्यार्थ्यांनी केल्या. काही वर्ष आर्थिक संकटाचं कारण पुढं करत सरकार नोकर भरतीची प्रक्रिया संथपणे राबवत आहे. यंदाचं वर्षही त्याला अपवाद नाहीये. संपूर्ण राज्यात कंत्राटीकरणाचं धोरण राबवून वेगवेगळ्या पद्धतीची पिढी घडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शासकीय नोकरीसाठी आपल्या आयुष्याची मोलाची वर्ष खर्च घालणाऱ्या स्पर्धा परीक्षा इच्छुक उमेदवारांच्या पदरी यामुळे निराशा पडते, असा निषेध यावेळी या उमेदवारांनी नोंदवला.
चंद्रपूर जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सुशिक्षित बेरोजगारांनी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या विरोधामध्ये जाहीर मोर्चा काढलेला आहे. गेले 5 ते 6 वर्ष सातत्याने स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांना महाराष्ट्र गव्हर्नमेंट केवळ वित्तीय कारण पुढे करून जागा काढत नाही आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये असंतोष आणि नैराश्याचं वातावरण पसरलेलं आहे.
आज 4-5 वर्षापासून स्टेडियमवर मुलं रनिंग करून प्रॅक्टिस करतात आणि स्टडी सुद्धा करतात दिवसभर, तरी गव्हर्नमेंट फक्त ओबीसीच्या 3, STची 1 आणि लोक बेरोजगारी इतकी वाढली आहे की 1 आणि 2 जागा काढतात. त्याच्यामुळे आमचा हा मोर्चा आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.